बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ विजया ब्राह्मणकर लिखित कादंबरी सोनेरी सांज, भाग तिसरा. पांडे आजी आता चांगल्याच रुळल्या, थोड्या मोकळ्या झाल्या. आतलं आक्रसले पण कमी झालं. सकाळी सात वाजताचा चहा झाला. थंडी चांगलीच पडायला लागली. सर्व वृद्धांना भरपूर गरम पाणी आंघोळीला लागे. छोटूनं सकाळीच विटांचं चुल्हान पेटवलं. त्यावर मोठा हंडा मांडला. प्रत्येक खोलीत तो कडत पाणी बादल्याने पोचवत होता. छोटू, पाणी चांगलं गरम झालं ना रे? माई म्हणाल्या. पाय ना हात घालून. नाही, तसं दिसतं गरम, वाफ निघते ना. तर मग कसं विचारता जी? सहज विचारलं. छोटू, अरे उचलत नाही रे, बकेट जरा बाथरूममध्ये नेऊन दे ना. छोटूने माईंकडे क्षणभर पाहिलं आणि आत जाऊन त्यांच्या आतल्या बकेटमध्ये गरम पाणी ओतलं आणि बाहेर आला. नऊ वाजले. नाश्त्याची वेळ झाली. छोटूने टोल दिले. क्या बनाया आज नाश्ते में? अम्मा आत येऊन डायनिंग टेबलजवळची खुर्ची ओढत म्हणाल्या. अम्मा ऐंशी ब्याऐंशीच्या होत्या. पांढरे केस, कृशबांधा, समोर आलेले दात, सुरकुतलेला चेहरा, दोन्ही हातात चांदीचे कडे आणि सुती पांढरी साडी, पांढरंच ढिलं ढालं ब्लाऊज. पण एक होतं, अम्माच्या डोळ्यांना चष्मा लागला नव्हता. दिवसभर पोथी पुराण वाचत राहायच्या, हिंदी बोलायच्या. चालताना हळूहळू तोल सावरत चालत. अरे मैं बोली क्या बनाया नाश्ते में? जोरात अम्मा म्हणाली. जो बनाया वो सामने आएगा ही ना, वर्तक म्हणाले. लेकिन किसी ने कुछ तो बोलना चाहिए. आप कितने धीरे से बोलती हो, जरा ऊंचा बोला करो, वर्तक त्यांची मजा घेत म्हणाला. लो अम्मा, उपमा बनाया, वर्षा अम्मासमोर प्लेट ठेवत म्हणाली. घ्या अम्मा, तुम्हाला चावत नाही ना? आता गिळा उपमा. मला तर हा उपमा अजिबात आवडत नाही, वर्तक म्हणाले. न आवडायला काय झालं वर्तक, आत्ता एक प्लेट संपून पुन्हा मागाल, कावळे आजी म्हणाल्या.
का तुम्ही नाही मागत? पण मी आवडत नाही असं म्हणत नाही ना. चमच्यावर उपमा तोंडात टाकत कावळे आजी म्हणाल्या, असू द्या हो, असू द्या, खाण्याच्या वेळी वाद नको. कधी नव्हे ते पांडे आजी म्हणाल्या आणि साऱ्याने चमकून पांडे आजींकडे बघितलं. पांडे आजी दिसायला फार सुंदर होत्या. आत्ताच इतक्या छान दिसतात तर पूर्वी किती छान दिसत असतील, कावळे आजी मनातल्या मनात म्हणाल्या. लिंबासारखी कांती, निळसर डोळे, पांढऱ्या केसांचा मानेवरती अंबाडा, मधोमध भांग, ठेंगणा बांधा, कानात मोत्यांच्या कुड्या, हातात लाल रंगाची दोन दोन काकणं, पोपटी रंगाचं जरीचं नऊवारी पातळ आणि पांढरं ब्लाऊज अशी त्यांची वेशभूषा. पांड्याजी, कुठे लग्नाला वगैरे निघालात का? वर्षा म्हणाली. मी इथे कुठे लग्न ग, मी आपलं देवाचं दर्शन घेऊन आले. हो का? पण छान दिसताय आजी आज तुम्ही. तोंडाच्या बोळक्यातून पांडे आजी छान हसल्या. अगं आज वाढदिवस आहे माझा. अरे वा, फार छान, वाढदिवसाच्या शुभेच्छा आजी. वर्षा म्हणाली. आई, आज पांडे आजींचा वाढदिवस आहे. वर्षाने आईना जोरात ओरडून सांगितले. सगळे शुभेच्छा देऊ लागले. आईनी देवपूजेसाठी तुडलेली गुलाबाची दोन टपोरी लाल फुले पांडे आजींना दिली आणि स्वयंपाकघराकडे बघून म्हणाल्या, अगं तारा, आज काहीतरी गोडधोड कर ग. बाप्पा काय आहे आज? तारा म्हणाली, पांड्याजींचा वाढदिवस. काय करू, खीर? वाढदिवसाला कोणी खीर करतं का? आई म्हणाल्या. पुन्हा थांबून ताराला म्हणाल्या, दूध आहे का? हो जी. बासुंदी कर. पांड्याजी या वृद्धाश्रमात मिळणाऱ्या या प्रेमाने भारावून गेल्या. मनावर परकेपणाची चढलेली पुटं गळून पडली आणि आजींचं मन हलकं झालं. हा वृद्धाश्रम त्यांना आपला वाटायला लागला. त्यांची खोली त्यांना घरासारखी वाटायला लागली आणि इथली माणसं गणगोत होऊन बसली. नका आई, काही करू नका, या गोष्टीची मला सवय नाही, हा आनंद मला पेलवणार नाही, भारावलेल्या आवाजात पांडे आजी म्हणाल्या. आजी, मागचं सगळं सगळं विसरा आता. आता इथे फक्त आनंदाने जगायचं. तसंही आजी, माणसाला आनंदाने जगायला असं काय लागतं हो?
आपल्या माणसांचे दोन प्रेमाचे शब्दही अंतकरण उजळून टाकतात नाही का? आई म्हणाल्या. पण ते शब्दच कमी झालेत ना आई. खरं तर तुमच्यासारख्या बुजुर्ग लोकांकडून आई म्हणून घेताना संकोच वाटतो. <laughs> त्यात कसला संकोच? जी व्यक्ती आईसारखं सारं करते, आईसारखं वागते, ती मग कुठल्याही वयाची असो, ती आईच असते. पांडे आजी म्हणाल्या. आई हा विषय निघताच पांडे आजींना गलबलून आलं. सुरकुतलेल्या चेहऱ्यावर काही भाव उमटले. त्या उठल्या आणि आपल्या खोलीत आल्या. कॉटवरती बसल्या. आनंदाने तुडुंब भरलं मन उगाचच गढुळल्यासारखं झालं. मनाची बेचैनी वाढली. मुली आठवल्या. त्यांच्या लहानपणीच मुलींचे वडील गेले आणि आकाशच फाटल्यासारखं वाटलं त्यावेळी. मी तरुण, फारसं शिक्षण नाही, हाती पोळपाट घेण्याशिवाय मार्ग नव्हता. स्वयंपाक बरा यायचा. सारे म्हणत, पांडेबाई तुमच्या हाताला चव आहे. मध्ये एका ठिकाणी बारशाचा कार्यक्रम होता. मला स्वयंपाकाला बोलावलं. तिथं बरीच मंडळी जेवायला होती. स्वयंपाक छान झालाय, कुणी केला? नीता कुलकर्णींनी विचारलं. बाई आहेत एक. आणि मग नीता कुलकर्णी आत आल्या, माझ्याशी बोलल्या, स्वयंपाकाचं कौतुक केलं. घरी कोण कोण आहे विचारलं आणि म्हणाल्या, मलाही आवश्यकता आहे बाईची. नोकरीमुळे आम्ही दोघंही बाहेर असतो. माझ्याकडे काम कराल? दिवसभरासाठीच या. तुम्हाला काही कमी पडू देणार नाही मी. आणि तुमच्या मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी माझी. तुम्हाला कुठेही काम करावं लागणार नाही. माझ्या मुलांकडे मात्र नीट लक्ष द्यावं लागेल. आणि मग मी लगेच हो म्हणाले. मलाही एखादं चांगलं घर हवंच होतं. दहा ठिकाणी वन वन करण्यापेक्षा एक घर बरं ना. आणि कुलकर्णीच्या कुटुंबाबद्दल तसंही मी चांगलंच ऐकून होते. मी पगाराचंही विचारलं नाही आणि मग होकार देऊन बसले. आणि त्यांच्या घरात मी मावशी झाले. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सारे मला मावशीच म्हणत. नीताताई खरोखरच चांगल्या होत्या. घरच्यासारखं बघत. मी चहा घेतला की नाही, नाश्ता केला की नाही, इथून लक्ष. स्वयंपाकघर माझ्यावर सोपवून नीताताई निश्चिंत होत्या. मी सकाळी आठला जायचे. जाण्यापूर्वी मुलींसाठी स्वयंपाक करून ठेवत असे. बाकी मग शाळेची तयारी, वेणीफणी, खाणं पिणं हे सगळं त्याचं त्याच करीत. यायला मात्र उशीर व्हायचा मला. रात्रीचा डबा मी नीताताईंकडूनच घेऊन येत असे. पोरी हिरमुसल्या मनानं दारात माझी वाट पाहत असत. घरी गेले की मला बिलगून जात. आई किती उशीर करतेस ग?
अगं रात्रीचा स्वयंपाक करून यायचा म्हणजे वेळ लागणारच न ग. बघा आज तुमच्या आवडीची भाजी आणली. कोणती ग? मोठी मुलगी म्हणाली. बटाट्याची सुकी भाजी. वाव, चला हात धुवून बसा जेवायला. आणि तू? मीही येते, हातपाय धुवून येते. तुम्ही सुरू करा तोवर. नाही, तुझ्याशिवाय आम्ही नाही जेवणार. बरं ताटं घ्या, येतेच मी लवकर. आम्ही तिघेही जेवायला बसलो की जेवताना दिवसभराच्या घडामोडी गमती जमती त्या मला सांगत. आम्ही एकमेकींचे सर्वस्व होतो. माझ्या या दोन चिमण्या माझ्यावर जीव लावून होत्या. यायला वेळ झाला की जीव डोळ्यात आणून माझ्या वाटेकडे बघत. रोज माझी वाट पाहत पाहतच त्या मोठ्या झाल्या. लग्न झालीत आता. आणि एक दिवस माझी वाटच दिशाहीन झाली. आता कामं होत नव्हती माझ्याकडून. वय झालं होतं, पण मुली मला ठेवायला तयार नव्हत्या. नीताताईंनी मला जा म्हणून कधीच सांगितलं नाही, पण कामं होत नसल्यानं तिथं राहणं मला प्रशस्त वाटत नव्हतंच. मी मुलींकडं आले. आलटून पालटून दोघींकडे राहत होते. मला वर्षाला दोन पातळ आणि दर महिन्याला थोडीफार रक्कम नीताताईच देत. पण नीताताई पैसे फार कमी देतात, तू त्यांना वाढवून माग, असा मुलींचा तगादा सुरू झाला. खरं तर काम न करता ते पैसे घेतानाच मला कानकोंड वाटत होतं. मग वरून पैसे कसे वाढवून मागू मी? नात्या गोत्याचे नसतानाही नीताताई आपलं कर्तव्य पार पाडित होत्या. भेटीला येत होत्या. मावशी लेकीचं नातं निभावत होत्या आणि पोटच्या पोरी मला पाण्यात पाहत होत्या. फटकळपणे वागायच्या. पैसे आले की घेऊन जायच्या. तुला कशाला हवी तितकी पातळं असं म्हणून माझी पातळं फाडून साड्या करून नेसत. माझी परिस्थिती बिकट झाली होती. त्यांनी उठ म्हटलं की उठायचं आणि बस म्हटलं की बसायचं. नको नको वाटायचं हे जगणं. घरामध्ये नातवंड जावई तर कधीच बोलत नव्हते माझ्याशी, साधी चौकशी सुद्धा नाही. नीताताईंच्या हे लक्षात आलं. कुणी जवळ नाही हे बघून त्या म्हणाल्या, मावशी घरी चला. मानेनच नकार दिला मी. मग काय मरेपर्यंत अशीच कुचंबना सहन करणार? हे इलाज नाही ताई. मावशी एक सांगू, पटतंय का बघा. मी फक्त डोळ्यात प्रश्न घेऊन त्यांच्याकडे पाहिलं.
वृद्धाश्रमात जाताय? माझ्या डोळ्यात टचकन पाणीच उभं राहिलं. अहं, रडायचं नाही. तुम्ही तिथे तुमच्या वयाच्या लोकांमध्ये वावराल तर तुमचंही दुःख हलकं होईल. इथे आपल्या माणसांमध्ये राहूनही एकटं वाटण्यापेक्षा तिथे केव्हाही चांगलंच ना. तुमचे महिन्याचे जे काय पैसे द्यावे लागतील ते मी देईन. कुठे आहे वृद्धाश्रम? हिंगण्याच्या पलीकडे, कान्होली बारा रोड, संजीवन. दूर आहे नाही? जवळ तरी कशाला हवा? सांगा ना मावशी, कशाला हवा जवळ? तसंही तुमच्या लेकींच्या जवळच आहात ना. जिथे प्रेम आपुलकी मिळते ते आपलं घर, आणि ते जे देतात ते आपली माणसं. माझं मन गहिवरून आलं. मग मी इथे येण्याचं मुलींना सांगितलं. मुली खुश होत्या. तिथे तुला सोडायला आम्हीच येऊ असं म्हणाल्या. आणि आता पांडे आजी इथल्या वृद्धाश्रमातल्या एक होऊन गेल्या. म्हटल्याप्रमाणे नीताताई सगळा खर्च करीत, वर्षाला दोन पातळ घेऊन येत, वर खर्चाला पैसे देत. नीताताई, तुम्ही खूप करताय माझ्यासाठी. तुमच्या उपकाराची परतफेड कशी करू मी? मावशी मावशी ही आईसारखी असते आणि आपल्या ह्या नात्यात उपकाराची भाषा कशाला? जोपर्यंत तुमच्याकडून होत होतं तेव्हा तुम्ही आमचं केलंच ना, तेव्हा अगदी आनंदाने राहायचं. आणि मावशी, डोळ्यात पाणी तर अजिबात नको, नीताताई म्हणाल्या. आणि आज आज माझा वाढदिवस इथे फुलं देऊन साजरा झाला. गोडधोड होतंय, तेही माझा वाढदिवस म्हणून. आयुष्यात कधीच न पाहिलेला आनंदाचा हा आगळा वेगळा चेहरा आज मला भेटला होता आणि मी भरून पावले. आणि वाटलं, नात्याचे लोकही जेव्हा पाठ फिरवतात तेव्हा पोटाशी धरायलाही कोणी ना कोणी असतंच असतं. आज सव्वीस जानेवारी. सकाळपासूनच संजीवनमध्ये एक चैतन्यमय वातावरण होतं. सगळ्यांची कामाची लगबग सुरू होती. प्रत्येकजण घाईत होतं. प्रशासकीय बिल्डिंगच्या समोर मोकळ्या मैदानात झेंडावंदनाची तयारी झाली होती. एका खुर्चीवर चादर टाकून त्यावर भारतमातेचा फोटो ठेवलेला होता. समई तेवत होती. रंगीबेरंगी रांगोळ्या काढल्या होत्या. डॉक्टर संजय, डॉक्टर सरिता, मुलं, रेवतकरांचं कुटुंब, ब्राह्मणकर साहेब कुटुंबासह सकाळीच दाखल झाले होते. वृद्ध लोक जवळ असलेले नवीन कपडे घालून आले होते. काय गंगाबाई, हिरवी साडी का नेसलात? माई म्हणाल्या. जी जवळ होती बऱ्यापैकी ती नेसली.
अशा कार्यक्रमांना पांढरे कपडेच घालावेत. माझ्याजवळ दोन साड्या आहेत पांढऱ्या. साडीचा पदर नीट करत माई म्हणाल्या. हो, मध्ये म्हणाल्या होत्या तुम्ही तुमच्या पुतणीने पांढरी साडी घेतली म्हणून. मग काय, पुतणीने घेतली, भाचीने घेतली. खूप जीव लावतात नाही माई तुमची माणसं तुम्हाला. तर तर काय नाही, पण मग काय इथे यावं लागलं हो तुम्हाला? गंगाबाई, काय म्हणायचं तुम्हाला? अं? आणि मलाच नाही आवडत कुणावरती भार होऊन राहायला. समजलं? समजलं, छान समजलं. चला, वेळ होते झेंडावंदनाची. सगळे वृद्ध खुर्च्यांवरती बसले. गावातील मान्यवर मंडळी आली होती. डॉक्टर संजयचे वडील बाबा, जे सर्वांचेच बाबा होते, त्यांनी सर्वांना उभं राहण्यास सांगितलं. सावधान म्हणाले तसे सर्वजण ताठ उभे राहिले. पायाला पाय जोडून हात खाली. वृद्धाश्रमातील एक वयोवृद्ध जे स्वातंत्र्य सैनिकही होते, त्यांच्या हाताने झेंडावंदन झाले. राष्ट्रगीत झाले. देशभक्तीपर गाणीही झालीत. पुन्हा सर्व बसलेत. पेढे वाटण्यात आले. सर्वांची मन आज प्रफुल्लित झाली आणि तिरंगावर अभिमानाने लहरत होता. काय हो, आज किती छान वाटतंय. आश्रमातीलच काकू काकांना त्यांच्या मिस्टरांना म्हणाल्या. अगं मला माहिती आहे, ऑफिसमध्ये रिटायर होईपर्यंत कितीतरी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी मी साजरे केलेत. माझ्या मेलीच्या नशिबात नव्हतं कधी बघणं. फक्त आठवीपर्यंत शाळेत गेले तेवढंच, नंतर कधीच नाही. आत्ता मात्र खूप वर्षांनी झेंडावंदन बघण्याचा योग आलाय. आता मरेपर्यंत येतीलच योग हा सण साजरा करण्याचा. सहाच महिन्यांपूर्वी हे काका काकू इथे आश्रमात आले होते. मूलबाळ नव्हतं. पुतण्यानं इथं आणून सोडलं. गोनात ढोरं सोडावं तसं. मूलबाळ नसल्याने सहारा जीव पुतण्या अजितवर. मुलाचं कुणी करणार नाही एवढं त्याने पुतण्याचं केलं. त्याचं शिक्षण, लग्न आणि बरंच काही. काका रिटायर झाले. सामान घेऊन काकूसह हक्काने पुतण्याकडे आले. चार दिवस बरे गेले. परंतु मग पुतण्याला आणि त्याच्या बायकोला काका काकूंची अडचण वाटायला लागली. मग टोमणे मारणं सुरू झालं. कुणी विचारेना, नीट बोलेना. आणि मग एक दिवस काकू काकांना म्हणाल्या, अहो बोल. वर्तमानपत्रातून डोकं वर करून काका म्हणाले, आणि काय ग, घरातली मंडळी दिसत नाही ती.
आज रविवार, सुट्टी म्हणून मुलांना घेऊन बागेत फिरायला गेले ते. हां, तर काय सांगत होतीस? मंदिरात आज माझी मैत्रीण भेटली. मग ती एका वृद्धाश्रमाबाबत बोलत होती. आपण ही चौकशी करूया. पण का? मला नाही ते करमत. खायला मिळतं ना दोन वेळेला, आपली तेवढीच गरज असते का? तुम्ही पुरुष, तुम्हाला नाही कळणार ते. सुनबाईचं वागणं टोचल्यासारखं वाटतंय. तिची नजर बरंच काही बोलून जाते. मोलकरणीसारखं काम सांगते ती. तर घर आपलंच आहे ना, करायची कामं. कामाला माझी ना नाही हो, पण ज्या पद्धतीनं ती सांगते ना ती नाही चांगली. उपऱ्यासारखं वाटतं या घरात. पूर्वीचा काकू काकू करीत माग माग राहणारा अजितही नाही राहिला. अजितच्या तोंडून आता काकू हा शब्दही निघत नाही. घास घेतानाही कानकोंड वाटतं. काकांनाही ते पटलं आणि काकांनी मग वृद्धाश्रमाची चौकशी केली. अजितला शांतपणे सौम्य भाषेत सांगितलं, अजित, आम्ही वृद्धाश्रमात जायचं म्हणतोय. पण का काका, काही कमी पडलं का? नाही बेटा, नाही. तू आणि सुनबाईने काही कमी पडू दिलं नाही आम्हाला. पण पण आम्हालाच असं वाटतंय की आपल्या बरोबरीच्या लोकांसोबत राहावं, वेळ मजेत जाईल. ठीक आहे काका, पण तुम्हाला दूर ठेवायचं म्हणजे? अरे आम्ही येत जाऊ ना अधूनमधून, तुझ्याशिवाय आम्हाला तरी कोण आहे? आणि मग अजितने काका काकूंना इथे संजीवनमध्ये आणून सोडलं होतं. झेंड्याकडे बघता बघता काकूंना आठवलं. चला सगळेजण नाश्ता करायला चला, आई म्हणाल्या. सारेजण डायनिंग हॉलकडे निघाले. काका काकू तडक निघाले. अम्माने गंगाबाईचा हात धरला. त्या हळूहळू चालत होत्या. प्रत्येकजण आपापल्या चालीने चालत डायनिंग हॉलमध्ये आले. गरम गरम तळल्या जाणाऱ्या बटाटेवड्यांचा सुवास बाहेरपर्यंत येत होता. गरमागरम बटाटेवडे आणि शिरा असा आजचा मेनू होता. तिकडे पलीकडे ताराबाईंचं स्वयंपाकाला सुरुवात झालं होतं. वर्षा छोटूने सर्वांसमोर प्लेटा ठेवल्या. काकूही त्यांना मदत करीत होत्या. तुम्हीही घ्या ना काकू. घेते, होऊ दे सर्वांचं, असं म्हणून काकू सर्वांना आग्रहाने वाढत होत्या. काकांच्या आधी नाही घ्यायच्या त्या, कोणीतरी म्हणाल. मंगलाबाई शिरा. मंगलाबाईने मानेनच होकार दिला.
थोडाच वाढा त्यांना, खूप गोड खातात, भानच नाही कुठच्या गोष्टीचं. वर्तक म्हणाले तसं मंगलाबाईंनी मोठे डोळे करून त्यांच्याकडे बघितलं. बघताय काय, मी काही तुमच्या डोळ्यात मावायचा नाही, वर्तक म्हणाले. मंगलाबाईंच्या डोळ्यात राग मावत नव्हता. अलीकडे त्यांचं बोलणं कमी झालं होतं. कमी बोलत, माझ्या मुलांचा फोन आला का म्हणून सतत विचारित. थोडी थोडी अनोळखी झाक डोळ्यात दिसायला लागली होती. नेहमीच्याच व्यक्तींना सुद्धा त्या अलीकडे ओळखत नसत. डॉक्टर संजय आत आले. सर्वांना प्रेमपूर्वक आग्रहाने वाढू लागले. घ्या जी, एक बटाटा वडा तर घ्यावाच लागेल ना, असं म्हणून त्यांनी प्रत्येकाच्या प्लेटमध्ये बटाटा वडा टाकला. मंगलाबाईंच्या डोक्यावर थोपटले. बाहेरचे आमंत्रित लोक येऊ लागले होते. स्वयंपाकाची तयारी सुरू होती. मुलांच्या शाळेतील झेंडावंदन झाल्यानंतर पाहुणे मंडळी नागपूरहून बारा एक पर्यंत पोहोचली. नेहमीप्रमाणे तरुण भारतचे कार्यकारी संपादक शैलेश पांडे वेळात वेळ काढून पत्नी व मुलीसह आले होते. ते वृद्धाश्रम फिरून आले. पांडे साहेब, नाश्ता करा ना, डॉक्टर संजय म्हणाले. नको, जेवणच घेईन. बरं झालं, तसाही नाश्ता आणि नाश्त्याची वेळ संपलीच आहे, हसत डॉक्टर संजय म्हणाले. तसे सगळे हसले. समोरच्या भागात एका बाजूला चुली मांडून स्वयंपाक सुरू होता. गावातल्या बायका येऊन भाकरी करीत होत्या. थंडीचे दिवस असल्याने बरीचशी मंडळी उन्हात बसून होती. वृद्धाश्रमाच्या बाजूला गाईला पिल्लू होणार होतं. बरीचशी मंडळी ऊन शेकत बसली होती. गायीची उठबस चालू होती. वृद्धाश्रम फिरून आलेले शैलेश पांडे तिथेच सतरंजी अंतरल्या बाजेवर बसले. त्यांची मुलगी त्यांच्या जवळ येऊन बसली. तिच्या खांद्यावर हात ठेवत पांडे साहेब हे सारं दृश्य निहाळत बसले. गाय पुन्हा खाली बसली. गायीची व्यवस्था बघणाऱ्या महाराजांनी बाहेर आलेले गायीच्या पिलाचे पाय धरून मोठ्या ताकदीने ओढले आणि पांढऱ्या रंगाचा कपाळावर चांद असलेला टपोऱ्या काळ्या भोर डोळ्यांच्या बछड्याचा जन्म झाला. तो उभा राहिला, पुन्हा पडला, पुन्हा उभा राहिला. महाराजांनी त्यांची खूर काढली. खाली रक्ताचा सडा होता. वार पडली होती आणि गाय उभी राहून बछड्याला चाटत होती. शैलेश पांडेचा हात मायेनं लेकीच्या पाठीवरून फिरला. वात्सल्याने परिसर भारावून गेला. गायीच्या डोळ्यांतून मातृत्व डोकावत होतं. शैलेश पांडेचा हात लेकीच्या पाठीवर स्थिरावला. आपल्या लाडक्या लेकीचे ते पिता होते आणि मित्रही होते. समोरच्या लॉनवर डॉक्टर संजयची मुलं शांतनू, पल्लवी तसेच त्यांची चुलत आत्ते भावंड खेळत होती. ब्राह्मणकर साहेबांची नातवंड राधिका, मंजिरी, सुमंत, ओम आणि इतरही बरीच मुलं खेळत होती. कुणीतरी म्हणालं, बछड्याचं नाव काय ठेवायचं? आणि खेळता खेळता छोटीशी मंजिरी ओरडली, भारत. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.